नमस्कार, आज आपण कुकरमध्ये झटपट होणारा चिकन रस्सा बघणार आहोत. दोन पळी तेल घेतले मी, त्यात एक मोठा चिरलेला कांदा टाकते. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. त्यात दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेते. त्यात थोडी कोथिंबीरही टाकली आहे मी. व्यवस्थित परतून घेऊया. त्यात स्वच्छ धुतलेलं एक किलो चिकन हळद मीठ लावून ठेवलं होतं मी, ते टाकून घेतले. ते व्यवस्थित पाच मिनटं परतून घेऊया. त्याच्यावर अशा प्रकारचे झाकण ठेवून घेतले व त्यात मी पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यामुळं वरचं पाणी गरम होतं व खाली करपतही नाही व चिकनला स्वतःचा अंगचं पाणी सुटतं. झाकणात झालेलं गरम पाणी चिकनमध्ये वतून घेते. ते व्यवस्थित हलवून घेऊया. मग त्यावर परत झाकण ठेवून त्यात पाणी घेणार आहे. आता खाली जे पाणी आपण टाकले त्याला उकळी येऊन ओतून जावं म्हणून हे आपण पाणी ठेवले. त्याचबरोबर हे पाणी गरमही होईल, ते पाणी आपण परत त्यात ओतून घेऊया. व्यवस्थित हलवून घेऊया व उकळी येऊन देऊया.
आता कुकरचं झाकण लावून घेऊया व तीन ते चार शिट्ट्या ह्या तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार चिकननुसार काढून घ्या. तीन शिट्टीमध्ये व्यवस्थित चिकन शिजतं. लोखंडाच्या तव्यात तेल थोडंसं घेऊन एक मोठा कांदा चिरलेला टाकला आहे, तो व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा भाजत आल्यावर त्यात अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे टाकून भाजून घेऊया. मी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याऐवजी तुम्ही ओलं असेल तर ओलंही घेऊ शकता. व्यवस्थित भाजून घेऊया. यात एक इंच आलं व दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. एक मोठा टोमॅटो टाकून घेतला आहे. हे पण सगळं व्यवस्थित परतून घेऊया. सर्व मसाला व्यवस्थित परतून घेऊया आपण.
सर्व मसाला परतून झाल्यावर गार करून घेऊया व मिक्सरमधनं वाटून घेऊया. एक कढई घेतली लोखंडाची, त्यात तीन पळी तेल घातले व वाटलेला सर्व मसाला टाकते. व्यवस्थित स्लो फ्लेमवर सर्व मसाला भाजून घेऊया. आपण आधी मसाला भाजलेला आहे, परंतु आता पुन्हा परत भाजून घेऊया व्यवस्थित. जेवढा मसाला व्यवस्थित परतला जाईल तेवढीच भाजीला छान चव लागते. कुठल्याही भाजीचा मसाला व्यवस्थित परतला गेला की ती भाजी छान होते. मसाला व्यवस्थित परतून घेऊ. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकले. पाणी टाकून व्यवस्थित परतून घेऊया. दोन चमचे मिरची पावडर टाकले तिखटवाली. दोन चमचे कलरची मिरची पावडर घेतली आहे. ही अजिबात तिखट नाही आहे, ही फक्त कलरसाठी आहे. चवीनुसार मीठ टाकले. हे फक्त मसाल्यापुरतं मीठ आहे. आपण चिकन शिजवतानाही मीठ टाकलेले आहे. सर्व मसाला कमी गॅसवर व्यवस्थित परतून घेऊ. अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे. तर थोडी चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे मसाल्यातच. हा मसाला पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही व मसाल्याचा कच्चेपणाही निघून जाईल. मसाला छान परतला गेला आहे, साईडला तेल सुटलं आहे. असा व्यवस्थित मसाला परतला गेला पाहिजे. एक पुढे मी चिकन मसाला टाकून घेतला आहे. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही मटन मसाला, कांदा लसूण मसाला जो अवेलेबल असेल तो टाकू शकता. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित परतून घेऊया सगळं.
आपला मसाला खूपच छान परतला गेला आहे. ही सिंपल अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कुकरमध्ये जे चिकन आपण शिजवून घेतलं आहे त्यात आता हा कढईतला मसाला आपण टाकणार आहोत. हे एका बाजूला चिकन शिजलं आहे आपलं, एका बाजूला मसाला झाला आहे. पटकन होणारा चिकन रस्सा आज मी तुम्हाला दाखवला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ ते तुम्ही ठेवू शकता. ही चिकन रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.